नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी पास्ता कसा बनवायचा ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. पास्ता हा पदार्थ सर्वांनाच आवडतो, त्यातील त्यात लहान मुलांना खूप आवडीनं हा पास्ता खातात. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी चार वाट्या पास्ता घेतलेला आहे. तर आपल्याला छान याला पास्त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं, नंतर एक चमचाभर तेल टाकून घेतलं. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पास्ता घालून घ्यायचा आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे, तर आम्ही पास्ता घालून घेतला. तर आपल्याला सात ते आठ मिनिट या पास्त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त असा हा पास्ता शिजला गेलेला आहे. तर छान आपल्याला याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी एका चाळणीनं पाणी काढून घेतलं पास्त्यामधलं. तर पास्ता बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे टाकलं, नंतर ढोबळी मिरची टाकून घेतलं, बारीक कट करून घेतला कांदा टाकला आणि छान याला परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला, याला पण परतून घेतलं. भाज्या जास्त परतून घ्यायची गरज नाही, थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. नंतर चवीनुसार लाल तिखट टाकलं, नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर यामध्ये घालून घेऊयात आपण एक वाटीभर टोमॅटो प्युरी. तर आपल्याला तीन ते चार मिनिटे याला छान परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मेयोनीज घालून घेतलं, छान याला मिक्स करून घेतलं. तर मस्त असा हा टोमॅटो प्युरी छान शिजत आलेला आहे. तर त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे पास्ता मसाला. तर पास्ता मसाला आपल्याला छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेला पास्ता घालून घ्यायचा आहे. नंतर थोडीशी कांद्याची पात घालून घेतलं. तर हे पटकन आपण मिक्स करून घेऊ. नंतर थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. याला पण छान असं मिक्स करून घेतलं. एक दोन मिनटं आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पास्ता बनवून तयार झालेला आहे. तर लहान मुलांचा आवडता पास्ता बनवून तयार झालेला आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्त असा हा पास्ता डिशमध्ये काढून घेतला. तर आपला छान असा मस्त गरमागरम पास्ता बनवून तयार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर स्वामी प्रसाद किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.